कृष्णासाठी आणलेत मी एवढं सारे आंबे, कारण आंब्याचा एकदा सीझन संपला पुन्हा आंबेच खायला येणार नाही. ए कृष्णा, धर की काढा आंबा बाबा. किती पिवळं झऱ्यात बाबा केशर आंबा, फक्त 130 रुपये किलो, मस्त लागतंय. काढ की आंबे, जा एक प्लेट आण, सगळं प्लेटमध्ये भरून यायचा आंबा. चल लवकर, हिथंच खाऊ नको का. कसला आहे रे चित्रा? आंबे आणलेत आंबे. तुला माहिती का आंबे? आंब खाल्ल्याने माणसाचं पोट चांगलं राहतं.
होय.
हा, ताकद येते.
तरी म्हणलं. होय, तरी म्हणलं माझ्या पांडवला लय आंबा आवडतं, सारखा आंबा खातो.
कधी म्हणले?
आताच म्हणाल म्हणजे आंबा दिसला की म्हणलं.
होय.
सारखा आंबा खातो म्हणलं.
मला
आंबा लेकरं दिसले की लेकरच कालच आंबा काल का परवा
काल मित्रांनो मी 4 किलो आंबा आणलं होतं.
काल सकाळी.
काल परवा दिवशी रात्री आणलं होतं. काल दिवसभर सगळे संपले. आता 3 किलो आणले, तर आता संध्याकाळपर्यंत संपणार. परत उद्या रोज 2-3 2-3 किलो आंबे आणतोय, कारण आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत आंबे खाऊन घ्यावे. म्हणजे प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक फळ खाऊन घ्यावं, परत डायरेक्ट एका वर्षानेच भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हा आवडता आंबा आहे ना, आंबा हा फळांचा राजा आहे, हाय का नाही? राजा माहिती का? मग आंबा फळांचा राजा तर राणी कोण? नक्कीच कमेंट करून सांगा.
राणी चिंच.
हा, चिंच.
हा.
खरं काय? कोण म्हणलं?
हा. चिंच आणि आंबा. मा बाई काय खाती ढवळा लागल्या तिला चिंच आंबा आणि बोर एवढंच आवडतं.
हा, चिंच. बर, मग चिंच का?
हं.
बर ठीक आहे, चिंच तर चिंच आहे म्हणती चिंच. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. ए कृष्णा, सगळं आणलं का? सगळ्यांनी सगळं भरून काढलं आंबा. जा फ्रीजला ठेव खाली. सगळं आणलं ना का उरल्यात अजून काय? फ्रीजला ठेवूस तर 2-4 गायब होत्या आता. चला कापा 2-3. हो कापला इथं घेऊन जा आजीला. जा खा. पिहू, तुला आंबा आवडतो? नको खा, नको नको नको, लय झालं खा.
नक्की.
तर मित्रांनो आता सध्या मी चाललोय बारामतीमध्ये, कारण स्वीटीला लग्नासाठी घ्यायची आहे भरपूर सारे ज्वेलरी, आणि ज्वेलरीची पसंत नापसंत ही रियाला जास्त माहिती, त्याच्यामुळं फोन करून सांगितलं या स्वीटीनं रियाला की बाबा मला अशा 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 ज्वेलरी पाहिजे. त्यांच्या दोघींचं काय बोलणं झालं बऱ्याच गोष्टी. तर रिया आली आहे बारामतीमध्ये आणि ज्वेलरी घ्यायला मी चाललोय तिच्याबरोबर. काय सिलेक्ट वगैरे करायचे असेल, पसंत करायचे असेल, आणि त्याचे पैसे काय मी नाही देणार, त्याचे पैसे स्वीटीच देणार आहे मम्मीला फोन करून. पण आम्ही दोघं जण आता ज्वेलरी सिलेक्ट करणार आहे. तर चला जाऊया, बघूया कसली कसली ज्वेलरी. पूजा आहे घरीच, घरचं आवरणार आहे, कारण आम्हाला उद्या सकाळ सकाळ पहाटे निघायचं आहे जिंतीला. आता स्टँडवरती येऊन पोहोचलोय, पण हे काय तपास नाही अजून यायचा. आताच मित्रांनो गाडीला ना खर्च केलाय मागच्याच आठवड्यात, सर्व्हिसिंग बिर्विसिंग सगळ्या गोष्टी 21,000 रुपयाचा खर्च केलाय, पण गाडी काय व्यवस्थित सर्व्हिसिंग झाली नाही. EC तर अजिबात कूल होत नाहीये. आणि दुसरा पण प्रॉब्लेम गाडीला काय, हा स्टेअरिंग व्हील अलाइनमेंटचा पण प्रॉब्लेम आहे. तर आताच मी त्या सर्व्हिसवाल्याला फोन केला होता, असं असं झालं, तर ते म्हणला 2 दिवस सोडा गाडी. हिने आता घरचं लग्न, हिने कसं सोडू गाडी, तेच कळणार नाही गाडी. काय गाडी अवघड आहे बा. काय आली पारशी आली काय की.
पारोशी चाली काय?
हा.
एसी चलत नाही बरं का, आता सांगतोय.
का?
प्रॉब्लेम झालाय.
सांगा खरं.
शपथ बघ, कूल होत नाही एसी. गाडी आता इथंच लावतो स्टँडवरती, कारण आम्हाला आतमध्ये जायचं आणि तिकडे काय गाडी लावायला जागा नाहीये. आणि भली मोठी लिस्ट आणली काढून, काय काय आणले दाखव लिस्ट. या ठिकाणी लिहून घेतलंय बघा, kajal, mascara, lipstick, bangle, nail paint, necklace, nails, you paint, sari pin, pin काय, compact, body lotion, facial kit, बरंच काय काय मेकअपचं सामान आहे. आणि ज्वेलरी घ्यायची काय? ज्वेलरी पण घ्यायची आहे. तर चला आता आपण सगळ्या गोष्टींची खरेदी करू स्वीटीसाठी.
वाटतंय का वेगळा?
काय केलंय, एवढं सामान घेतलं का?
तुम्हाला कुठलं चांगलं वाटतं तुम्ही?
सगळ्या गोष्टी खरेदी करून घरी आलोय, भूक लागली जाम. आणि आता अजून थोडीशी खरेदी राहिली बाकी, तर पूजाला घेऊन जायचंय. तर पूजा तू आवरलं का ग? हा तर ए रिया, जेवायचंय का तुला? नको म्हणते. मला तर भूक लागली या, कारण मी सकाळचं जेवण दुपारी केलं, तर दुपारी तर केलंच नाही. आता संध्याकाळच्या 6 वाजले आता, तर थोडंसं जेवण करतो आणि मग जाऊया आपण बाकीचे. तुला काय घ्यायचं अजून पूजा? लिपस्टिक वगैरे लागल तशा वस्तू घ्यायच्या. तर आम्ही चाललोय बाकीची खरेदी करायला. चल म्हणतोय तुला तर तू याय नाही, परत रुसून बसू नको.
तुला सांगितलंय गळ्यातलं घंटं आणि मला तसला फोन.
गळ्यातला घंटन कसला असतो सांगितलंय ना कोणाला?
हिले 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 आम्ही.
हे कसला काय येते की तो?
नको जा.
न गवय. ठीक आहे. आता दोघी जण आलेत खरेदी करायला, आता किती खरेदी करतात काय माहिती. इथं आपल्याला जायचं शृंगारमध्ये. बरं घ्या, तुम्हाला काय घ्यायचं ते सांगा, मी बाहेरच थांबतो, मला नको आतमध्ये आहे बायांचं. गेले 2 तास झाले मित्रांनो मी इथं बाहेर बसलोय, तरी यांची शॉपिंग अजून होय नाही. हे बघा शृंगार लेडीज शॉप आहे, अजून तिथं शॉपिंग करतात. तोपर्यंत म्हणलं चला मित्राच्या दुकानामध्ये बसावं. हा माझा मित्र आहे तुषार, यांनी नवीनच आत्ता जस्ट आयफोन आणि इतर फोनचं दुकान टाकलेलं आहे इकडं. सांगा की तुमचा पत्ता.
iPhone store, MIDC Baramati.
MIDC Baramati. मी ज्या ठिकाणी जिमला येतो त्याच्या खालीच इथं दुकान आहे. कोणाला फोनचा प्रॉब्लेम असेल तर यांच्याकडे नक्कीच या. हे बघा, चला इथं बसून बसून पूजेच्या मोबाईलला मी स्क्रीन गार्ड टाकतो. माझ्या पण मोबाईलला कवर, स्क्रीन गार्ड, लेन्सेसचं कार्ड, हे काय गार्ड वगैरे सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. चिटकलं का?
काय दाखवलं दुसरं
झालं का पूजा?
चेक करून घ्यायचे काय दिवस काय.
एवढं सामान. चला चला बसा. एवढी खरेदी असती का 7 आणि 8 हजाराची? हा?
एवढं कुठं केलं आम्ही?
चला आता इथली खरेदी झाली. मला एक ड्रेस घ्यायचा होता, पण ती जुडिओ बंद झाले काय की. चला चला झाले का बघू आपण.
नाही झालं, नाही झालं, चला ना पटकन.
चला, नसेल झालं तर एक ड्रेस घेतो मी, मला झाले.
चला पटकन चला.
मला तर हे वाटतंय की कितीतरी दिवसांपासून इथं पडेल असेल, कारण मी मागच्या 3 वर्षापूर्वी नेला होता असं सेम.
हा आहे तुमच्याकडे असला. छान आहे पण. हो का, हा एक फ्रेश कलर वाटतोय.
दुकान बंद झालं, सगळी सगळी गिरायकं गेली निघून, आम्हीच राहिलोय शेवटी. चला आता घरी जाऊया आपण. टकली बाय. भुका लागल्यात काय? खायचंय का?
खूप खूप भूक लागली.
भूक लागली का? घरी जाऊन खायचं आता.
ना बाबा,
इथं काय आता सगळं महाग असतं इकडं.
इथं नको ना.
फायनली मित्रांनो सगळे शॉपिंग करून झालेली आहे. काय काय गोष्टी घेतल्यात ती पूजाच्या ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि आता रियाला पण सोडून आलो आणि पूजासाठी मी येताना बिर्याणी घेऊन आलोय. जेवली का ग तू? नाही का? तर ठीक आहे, चला आता आम्ही दोघंजण मिळून जेवण करतो आणि झोपतो. उद्या सकाळ सकाळ निघायचं आहे. पहाटे लवकर उठ बरं का पूजा. हो हां हां, 6 वाजता ताईपाशी पोहोचायचं आहे. बघूया उद्या 6 वाजता पोहोचणं होते का नाही. तर सर्वांना गुड नाईट, बाय बाय.